छत्रपती संभाजीनगरला आपण जेव्हा जातो तेव्हा तुला माहिती आहे की बरंच अशी स्थळं आहेत, धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं जे पाहण्यासारखी आहेत. म्हणजे वेरूळची लेणी आपण भेट दिली तर तिथून एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरतीच असणारं हे छान असं ज्योतिर्लिंग आहे.
हं. अच्छा.
म्हणजे छत्रपती संभाजीनगरहून निघाल्यानंतर आपण कन्नडच्या दिशेने जातो.
हं.
जे घृष्णेश्वराचं जे स्थान आहे तिथं एस टीचा ॲज सच असा कोणता डेपो किंवा असं मोठं असं बसस्थानक नाही आहे.
हं. अच्छा.
ते जर का तिथं गेली असेल तर तुला माहीत असेल, ती एक असं रस्त्यावरतीच असा थांबा आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील युनेस्को हेरिटेज साईट असणाऱ्या अजिंठा वेरूळ लेण्यांना आपण सर्वांनी नक्कीच एकदा तरी भेट दिलेली असते. याच मार्गात येणारं एक महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे, ते म्हणजे घृष्णेश्वर. श्रावण महिना सुरू आहे आणि भाविकांचा मोठा ओढा घृष्णेश्वर येथे दर्शनासाठी जातो. याच निमित्ताने MahaMTBच्या st संगे चला फिरूयाच्या चौथ्या भागात आपण माहिती घेणार आहोत घृष्णेश्वरला जोडणाऱ्या एस टीच्या मार्गांची. नमस्कार रोहित, st संगे चला फिरूयाच्या या चौथ्या भागामध्ये नक्कीच आपण एक तू नक्कीच आम्हाला एक विलक्षण अशी काहीतरी माहिती देशील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. आपण या भागामध्ये घृष्णेश्वरला जाणार आहोत, तर कसा आहे घृष्णेश्वरला जोडणारा मार्ग?
Maharashtra तलं हे तिसरं ज्योतिर्लिंग जे आज आपण एक्सप्लोअर करतोय, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर आणि त्यानंतर हे घृष्णेश्वराचं आहे.
हो.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातलं हे खूप महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे असं आपण म्हणू शकतो. आणि छत्रपती संभाजीनगरपासून हे फार जवळच आहे, म्हणजे ऑलमोस्ट तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरतीच असणारे ज्योतिर्लिंग आहे. जसं तू आता सुरुवातीला उल्लेख केला की जागतिक वारसा स्थळ असणारं ज्या वेरूळच्या लेण्या आहेत त्या सर्वांना माहीत असतं आणि तिथे बरीच लोकं भेट देणारी असतात, म्हणजे वर्षातले बारा महिने भेट देणारे असतात.
हम्म.
पण त्याला अगदी लागूनच असणारं हे ज्योतिर्लिंग आहे हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये. फक्त वेरूळ माहीत असतं, वेरूळच्या लेण्या माहीत असतात, तिथं असणाऱ्या ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांचा समूहाला भेट देतात आणि तिथं गेल्यानंतर मग कोणाला तरी माहीत असतं की अरे इथं ज्योतिर्लिंग पण आहे, जे पाच ज्योतिर्लिंग आहे त्यातलं एक ज्योतिर्लिंग आहे.
हम्म.
पण या निमित्ताने आपण आज ते घृष्णेश्वराचं मंदिर विशेष एपिसोडच्या निमित्ताने आपण एक्सप्लोअर करतोय.
हो.
छान वाटतंय मला. त्या ज्योतिर्लिंगाला भेट सुद्धा मी दिलेली आहे. तर ते छत्रपती संभाजीनगरपासून जवळच असणारं ज्योतिर्लिंग आहे.
हम्म.
वेरूळपासून अगदी हाकेच्या, म्हणजे वेरूळची लेणी आपण भेट दिली तर तिथून एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरतीच असणारं हे छान असं ज्योतिर्लिंग आहे.
हम्म. अच्छा.
आणि जेव्हा आपण छत्रपती संभाजीनगरहून जेव्हा आपण ह्या दिशेने घृष्णेश्वराच्या दिशेने प्रवास करतो तेव्हा इकडं जे घृष्णेश्वराचं जे स्थान आहे तिथं एस टीचा ॲज सच असा कोणता डेपो किंवा असं मोठं असं बसस्थानक नाही आहे.
हम्म. अच्छा.
ते जर का तिथं गेली असेल तर तुला माहीत असेल, ती एक असं रस्त्यावरतीच असा थांबा आहे. त्यामुळे जर का त्याला कुठला पॅरेंट डेपो जर का असेल तर तो कन्न कन्नड डेपो आहे.
अच्छा.
हां, म्हणजे छत्रपती संभाजीनगरहून निघाल्यानंतर आपण कन्नडच्या दिशेने जातो आणि कन्नडला एस टी महामंडळाचं बसस्थानकसुद्धा आहे आणि आगारसुद्धा आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे ह्या मार्गावरती असणारं हे घृष्णेश्वराचं देवस्थान आहे आणि पुढे तोच जो मार्ग आहे तो पुढे मग चाळीसगाव, धुळे, मग पुढे असा कंटिन्यू होतो.
अच्छा. अ, आपण जसं घृष्णेश्वर या निमित्ताने एक्सप्लोअर करत आहोत, त्याच पद्धतीने मला जाणून घ्यायला आवडेल की वेरूळ, घृष्णेश्वर या व्यतिरिक्त या मार्गात कोणकोणती स्थळं आहेत जी आवर्जून पाहिली पाहिजे?
छत्रपती संभाजीनगरला आपण जेव्हा जातो तेव्हा तुला माहिती आहे की बरंच अशी स्थळं आहेत, धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं जे पाहण्यासारखी आहेत. आपण पर्टिक्युलर ह्या मार्गावरती वरचा जर का विचार केला तर देवगिरीचा किल्ला आपल्याला या मार्गावरती एक्सप्लोअर करता येतो. त्यामुळे आपण घृष्णेश्वरा मंदिराचं जर का दर्शन घेतलं तर आपण पूर्ण दिवसभरामध्ये प्लॅन कसा करू शकतो, तर देवगिरीचा किल्ला आहे तो आपण पाहू शकतो. वेरूळ लेण्या तर अर्थातच सांगावं लागत नाही, ते तर सगळेजण एक्सप्लोअर करतातच. त्याच्या अलीकडे आपण भद्रा मारुतीचं जे दर्शन आहे ते दर्शन आपण घेऊ शकतो.
अच्छा. हं.
त्याच्यानंतर म्हैसमाळ हे एक एक उंचावरचं ठिकाण आहे, हिल स्टेशन म्हणू शकतो, तिथे आपण विरंगुळ्यासाठी जाऊ शकतो.
अच्छा.
त्यानंतर आपण ह्याच मार्गाने जर का पुढे गेलं, म्हणजे जसं मी तुला म्हटलं की कन्नडच्या पुढे जो औट्रमचा घाट आहे, खूप डेंजर असा घाट त्याला म्हटलं ऐकतो.
हं. हो, आपण सर्वच जण ऐकतो.
त्यामुळे आता तिथं जे दोन बोगदे प्रस्तावित आहे त्याचं कामसुद्धा चालू आहे आणि प्रचंड हेवी ट्रॅफिक असतं कारण की नॅरो रोड आहे, त्यामुळे तो एक घाट आपण खाली चाळीसगावला जाताना एक्सप्लोअर करू शकतो.
हो. चाळीस.
त्यानंतर पितळखोऱ्याच्या लेणा लेण्या आहेत, त्या बऱ्याच बऱ्याच जणांना माहीत नाही.
अच्छा.
गवताळ, येस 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 बऱ्याच जणांना माहीत नाही आणि मला सुद्धा लेण्या एक्सप्लोअर करायला खूप आवडतं.
मी स्वतः पहिल्यांदाच ऐकतेय. <chuckles>
त्यामुळे पितळखोऱ्याच्या लेण्या आहेत, गवताळा अभयारण्य या भागामध्ये आहे, त्यामुळे ते अभयारण्य आपण एक्सप्लोअर करू शकतो.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे फक्तच घृष्णेश्वराचं मंदिर नाही किंवा फक्त आपण जागतिक वारसा स्थळ असणारं वेरूळच्या लेण्याच नाही, तर इतर सुद्धा अनेक ही आता सांगितलेली जी पर्यटन स्थळं आहेत ती आपण या निमित्ताने एक्सप्लोअर नक्कीच करू शकतो.
हं. हं. पण इथे जाण्यासाठी एस टी आहे?
हो आहे ना. आता मी जी जी ठिकाणं सांगितली की हा जो मार्ग आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर ते वेरूळ घृष्णेश्वर म्हणजे पुढे कन्नड, चाळीसगाव, धुळे ह्या मार्गावरती तरी सतत बसेस असतात.
हं. हं.
म्हणजे मी तर म्हणेन राऊंड the clock buses असतात.
अच्छा.
म्हणजे चोवीस तास तुम्ही सकाळी पाच वाजता जावा, त्यानंतर दुपारची जावा, कारण की हा जो मार्ग आहे तो महामार्ग एकदम बिझिएस्ट मार्ग म्हणून ओळखला जातो.
हं.
कारण की छत्रपती संभाजीनगर, कन्नड, चाळीसगाव, धुळे आणि धुळ्यापासून मग वेगवेगळे रस्ते, मग तो मध्य प्रदेशला जातो, गुजरातला जातो. त्यामुळे हा जो रस्ता आहे हा रस्ता अ, चोवीस तास बिझी असतो, त्यामुळे तुम्हाला ह्या मार्गावरती ही कनेक्टिव्हिटी सतत मिळते.
ओके.
म्हैसमाळला एस टीच्या डेडिकेटेड फेऱ्या आहेत, त्यामुळे तिथं आपण जाऊ शकतो.
अच्छा.
भद्रा मारुतीला एस टीची सेवा आहे, तिथे आपण जाऊ शकतो. त्यामुळे एस टीची जी कनेक्टिव्हिटी लॉंग रूटची तर आहेच आहेच, पण तुम्हाला तिथे गेल्यानंतर ग्रामीणची सुद्धा कनेक्टिव्हिटी ह्या पर्यटन स्थळी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते.
हं, हं. आपण नेहमी ऐकतो की मराठवाडा असेल किंवा संभाजीनगर असेल या भागामध्ये रोजगार नाही, तर ही पर्यटन एक मोठी अर्थव्यवस्था या निमित्ताने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करत आहोत. तर या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी एस टीची भूमिका कशी महत्त्वाची आहे?
बरोबर आहे. Maharashtra तलं कुठलंही अ, तीर्थक्षेत्र किंवा पर्यटन स्थळ जर का आपण पाहिलं, तिथं भाविक भक्तांचा जो ओढा असतो तो मोठ्या प्रमाणात असतो आणि जिथं भाविक भक्त असतात तिथं अर्थातच अ, अ, अर्थकारणाला चालना मिळते.
हं.
आणि ह्या निमित्ताने आता जी जी आपण अ, अ, स्थळं सांगितली, मग ते घृष्णेश्वराचं मंदिर तर आहेच, प्लस वेरूळच्या अ, लेण्या आहेत ज्या त्यांना बाराही महिने लोक भेट देत असतात.
हं.
तर तिथंसुद्धा आजूबाजूची जी गावं आहेत त्या गावातली जी सगळी अ, म्हणजे विक्री करणारी जी अ, बायका असतील, माणसं असतील, लहान लहान मुलं असतील, तर ती जी सगळी आहेत ती सगळी आपल्या सकाळच्या ज्या एसट्या असतात, म्हणजे प्रत्यक्ष मी पाहिलेलं आहे.
हां.
जेव्हा मी छत्रपती संभाजीनगरहून अ, सकाळची पहाटेची जेव्हा बस पाहिली, मला वेरूळला यायचं होतं, तेव्हा तिथं बरीच जी तिथं विक्री करणारी जी अ, माणसं आहेत, म्हाताऱ्या बायका आहेत, त्या सगळ्या त्यांच्या अ, पिशव्या टोकऱ्या घेऊन, मग कोण फुगेवाला असेल, कोण काय असेल, कोण चिंचा विकणारं असेल, कोण काकड्या विकणारं असेल, तर ते आपल्या गावाहून ती एस टीच्याच माध्यमातून ते, कारण की एस टी हे एक परवडणारं आणि हक्काचं साधन आहे.
हं. बरोबर.
ते स्वतःच्या खाजगी वाहनातून किंवा प्रायव्हेटच्या जीपने, वडाप ज्याला आपण म्हणतो, त्यांनी ते परवडत नाही.
हं.
एस टीमध्ये सर्व मग टोपल्या, बोचकं बाचकं हे सगळं चालत असतं, हे खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. त्यामुळे हो, नक्कीच इथं सुद्धा ज्या पर्यटनाला जी चालना आहे त्या पर्यटनाच्या निमित्ताने जी पैशाची जी चाकं आहेत गोरगरिबांची, तर ती या निमित्ताने नक्कीच बारा महिने चालू असतात.
अ, रोहित, आपण मागच्या एपिसोडमध्ये माहिती घेतली होती की इतर राज्यातून Maharashtra कडे येणारी एस टी किंवा Maharashtra तून इतर राज्यांमध्ये, शेजारी राज्यांमध्ये जाणारी एस टी, घृष्णेश्वर वेरूळ या भागामध्ये एस टीची कोणती सेवा अशी आहे का जी आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात जाते आणि त्यामुळे त्या भागातील पर्यटकांची देखील सोय होते Maharashtra त येण्यासाठी?
मी जसं तुला सांगितलं की हा जो मार्ग आहे तो छत्रपती संभाजीनगरहून कन्नड, चाळीसगाव, धुळे असा तो जातो.
हं.
ऑट्रमचा घाट आपण खाली उतरला की चाळीसगाव येतं आणि चाळीसगावहून धुळे. धुळे हे ह्या मार्गावरचं सगळ्यात महत्त्वाचं जंक्शन असं मी म्हणेल.
हं.
अनेकदा मी धुळ्याला गेलेलो आहे. धुळे धुळ्यातून दोन सेवा ज्या आंतरराज्य, आता जो तो प्रश्न विचारलास तर त्या रिलेटेड सांगतो.
हो.
धुळ्यातून आपण मध्य प्रदेशातल्या इंदोरला या ठिकाणी जाऊ शकतो, कारण की इंदोर हे खूप चांगल्या प्रकारे एस टी महामंडळाने कनेक्ट केलेलं आहे.
हं. हं.
Maharashtra च्या विविध भागातून तर कनेक्टिव्हिटी आहेत, प्लस धुळ्याहून इंदोरला डेडिकेटेड गाड्या असतात.
हं, हं.
मग तो धुळे शिरपूर, शिरपूर एस टी महामंडळाचा बॉर्डरवरचा शेवटचा डेपो आणि बसस्थानक आगार आहे, तिथून शिरपूर, सेंधवा, इंदोर असं इंदोरच्या दिशेने आपण म्हणजे मध्य प्रदेशामध्ये प्रवास करू शकतो.
हं. हं.
आणि दुसरा धुळ्यातला जो मार्ग आहे, आता धुळ्याहून गुजरातला जायला सुद्धा खूप सुंदर कनेक्टिव्हिटी आहे.
हं.
जसं मी सांगितलं की एम पीकडे एक रस्ता जातो, तसाच रस्ता हा गुजरातकडे जातो. तर गुजरातला जायला एस टी महामंडळाचा शेवटचा डेपो हा नवापूर आहे आणि तिथून मग पुढे आपला जो सुरत असेल, अहमदाबाद असेल, इकडचा हा प्रवास सुरू होतो.
हं.
त्यामुळे ही जी दोन आजूबाजूची राज्य आहे, मध्य प्रदेश आणि गुजरात, ही राज्य आपल्याला Maharashtra तल्या म्हणजे ह्या डेपोनी जोडलेली आहे. त्यामुळे आपल्याला तिकडं जर का जायचं असेल किंवा तिकडून Maharashtra त जर का यायचं असेल तर धुळे किंवा छत्रपती संभाजीनगरचा हा जो प्रवास आहे हा प्रवास खूप सोपा होऊ शकतो.
अ, धन्यवाद रोहित. अ, आपण पाहिलं की मागच्या एपिसोडमध्ये आपण ज्या पद्धतीने माहिती घेतली होती की आंतरराज्यीय सेवा एस टीची नेमकी कशी आहे, या एपिसोडचा मूळ मुद्दा हा घृष्णेश्वर असला तरी या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरमधली जी पर्यटन स्थळं आहेत त्याला जोडणारे एस टीचे मार्ग नेमके कोणते आहेत ते आपण जाणून घेतलेले आहेत. तुमचा देखील या प्रवासाचा काही अनुभव असेल तर तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.